या ज्या आहेत त्या पुढच्या दोन साड्या आहेत. ही साडी जी आहे खूप सॉफ्ट मटेरियलची, खूप रिच अशी दिसणारी साडी आहे. बघू शकता तुम्ही. याचा पदर जर का बघितला तर कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे. हे बघा, खूप सुंदर पदर आहे. मटेरियल सॉफ्ट सिल्क आहे. याची रेंज जी आहे ती अठराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग राहील. तुम्हाला पदर घेऊन दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. खूप सुंदर नेसल्यावरती साडी दिसणार आहे. यात पण पाच कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कलर हवे असतील, बघायचे असतील, पुढचा व्हिडिओ नक्की बघा. या पद्धतीने ही साडी दिसणार. हे बघा, आणि पदर पण खूप छान आहे याचा. आणि ही ही जी साडी आहे ही सेम कलर कॉम्बिनेशन आत्ता जी मी साडी दाखवली त्यातलंच आहे, फक्त हे मटेरियल थोडं वेगळं आहे आणि रेंज कमी मधली आहे. हे बघू शकता, याचाही पदर खूप छान आहे. दिसताना दोन्ही साड्या सेम दिसतात पण फॅब्रिकमध्ये ह्याच्या फरक आहे. हा त्याचा पदर आहे, बघू शकता, सुंदर असा मस्टर्ड आणि त्याला ग्रीन असं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे. याची किंमत आहे फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. दोन्ही साड्या ह्या दिसताना सेम दिसतात परंतु त्याच्यामध्ये फॅब्रिकमध्ये फरक आहे फक्त, त्यामुळे त्याच्या रेंजमध्ये पण, प्राइस रेंजमध्ये पण फरक आहे. या साडीमध्ये पण पाच कलर अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ते पाच कलर बघायचे असतील तर पुढचा व्हिडिओ नक्की आणि नक्की बघा. फक्त बाराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग.